आज आपल्या माध्यमातून आम्ही संपूर्ण 35,000 FD धारकांना आवाहन करतो की त्यांनी आमच्याकडे संपर्क साधावा. जर आपल्याला घरी बसून कोणी पैसे देणार नाही तर तुम्हाला ह्या पैशासाठी म्हणजे कोर्टाचे ऑर्डर घेण्यासाठी तुम्हाला जास्तीत जास्त जर लोकांनी संपर्क साधला तर हे काम लवकरात लवकर होईल. त्यासाठी तुम्हाला ॲप्लिकेशन, ॲफिडेविट आणि तुमचा पुरावा हे सर्व आम्हाला आणून दिलं तर आम्ही त्यांच्या पैशाची जबाबदारी घेऊ शकतो आम्ही. स्पेशल कोर्ट मुंबई येथे AC Daga यांच्या कोर्टामध्ये रेड हाऊस फाउंडेशनचे अध्यक्ष शंतनु कुकडे यांच्या माध्यमातून आज आम्ही प्रतिज्ञापत्र दाखल केले. त्या प्रतिज्ञापत्रामध्ये असं म्हटलेलं आहे की ज्या DSK डेव्हलपरने ज्या प्रॉपर्टीज म्हणजे FD होल्डरच्या पैशातून घेतल्या तर त्या जवळजवळ 335 प्रॉपर्टीज, या प्रॉपर्टीजमध्ये रेड हाऊस फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही 35,000 FD होल्डरचे पैसेचं रिपेमेंट आम्ही करू शकतो. तर त्यासाठी आज 160 FD धारकांनी प्रतिज्ञापत्र कोर्टामध्ये दाखल केले ॲडव्होकेट चंद्रकांत बेकरच्या माध्यमातून. आणि तसंच एक पर्सनल ॲफिडेविट रेड हाऊसच्या अध्यक्ष यांच्यामार्फत की ह्या सगळ्या प्रॉपर्टीज घेऊन FD होल्डरचे पैसे सर्वांचे देण्याचं आम्ही प्रपोजल कोर्टामध्ये सादर केलेलं आहे. या प्रपोजलमध्ये असं म्हटलेलं आहे की DSK यांनी जवळजवळ 8 डमी कंपनीज काढून 8,522 करोड 27 लाख रुपये गोळा केले आणि या पैशामधून त्यांनी संपूर्ण म्हणजे आपल्या देशामध्ये ह्या प्रॉपर्टीज म्हणजे त्यांनी खरेदी केल्या, म्हणजे FD होल्डर्सच्या पैशातून ह्या प्रॉपर्टीज खरेदी केलेल्या आहे. म्हणून पहिला क्लेम हा FD धारकांचाच आहे असं आम्ही कोर्टाला आज नमूद केलं. आज कोर्टाला तेही नमूद केलं की बाबा सेक्शन 13 प्रमाणे DSKवर जे चार्जेस लावलेले आहेत तर त्याची प्ली तुम्ही रेकॉर्ड का करत नाही? तर आतापर्यंत DSKवर जे 11 सेक्शन लावलेले आहे म्हणजे 406 क्रिमिनल ब्रीच ऑफ ट्रस्ट, 411 चोरीची केस म्हणजे चोरीचे प्रॉपर्टी विकत घेऊन हे करणे, फसवणे, त्याचप्रमाणे 420 चिटिंगची केस, 463, 465 फोर्जरी, 468, 469 असे ह्या सेक्शन लावलेले आहेत, 120 ब सुद्धा. आणि त्याचप्रमाणे सेक्शन 3 आणि 4 हा MPID कायद्याचे सेक्शन लावलेले आहेत. तर हे सेक्शन जोपर्यंत प्रूव्ह करत नाही तोपर्यंत म्हणजे प्रॉपर्टीचं ऑक्शन होत नाही. पण ऑक्शनच्या ऐवजी आमचे रेड हाऊस फाउंडेशनचे अध्यक्ष ह्या संपूर्ण प्रॉपर्ट्या घेण्यास तयार आहेत आणि त्यातून ते त्यांचं पेमेंट केलं आज असं आम्ही कोर्टाला नमूद केलं. आणि AC Daga साहेबांनी सुद्धा ते प्रतिज्ञापत्र रेड हाऊस फाउंडेशनचं म्हणजे दाखल करून घेतलं आणि त्याच्यावरती नंतर आज EOW यांनी सुद्धा त्यांचं माझ्या प्रतिज्ञापत्र आज दाखल केलं कोर्टाला की गुन्हा केव्हा घडला, कसा घडला, हे सर्व त्यांचं रिपोर्ट म्हणजे आता तुम्हाला आम्ही जी प्रेस नोट जी तयार केली ती तुम्हाला आता आम्ही देत आहोत. ती झेरॉक्सला आल्यानंतर त्यामध्ये संपूर्ण की सेक्शन कोणते लावलेले आहेत आणि किती प्रॉपर्टी अटॅच केलेले आहे, गव्हर्नमेंटचे नोटिफिकेशन किती हे केलेले आहेत, तर असे सगळ्या त्या प्रॉपर्टी अटॅच करून याच्यासाठी सुरेंद्र नवले SDO Maval यांची नेमणूक केलेली आहे. खरं वास्तविक जबाबदारी ती पैसे देण्याची त्यांची आहे. कलेक्टरच्या मार्फत त्यांची अपॉइंटमेंट झालेली होती. तसंच सेक्शन 13 प्रमाणे पोलिसांनी त्याचे सेक्शन जे आहे ते प्रूव्ह करायला पाहिजे. जोपर्यंत सेक्शन प्रूव्ह करत नाही तोपर्यंत DSK म्हणून तुम्ही इनोसंट आहे. मग इनोसंट जर असलं तर आम्ही कोर्टात सांगितलं मग 5 वर्ष जेलमध्ये गेले कसे ते? म्हणजे prima facie DSK has committed offences असा म्हणजे त्याचा अर्थ होतो. तर आज कुठल्याही परिस्थितीमध्ये FD होल्डरचे पैसे देण्यासाठी रेड हाऊस फाउंडेशन ही पुढे आलेली आहे. ही जगातील नंबर 1 म्हणजे NGO आहे आणि ह्या NGOच्या माध्यमातून या गोरगरिबांचे आणि FD धारकांचे की त्यांचे वय आज जवळ 70च्या पुढे सर्वांचे वय मॅक्झिमम 80% हे असे FD holder की ते सगळे म्हणजे थकलेले लोक आहेत. आता अशा लोकांचे पैसे म्हणजे देण्यासाठी रेड हाऊस फाउंडेशनने पुढाकार घेतलेला आहे. आणि आपल्याला सांगायचं म्हणजे तात्पर्य की पंतप्रधान मोदी साहेबांनी सुद्धा सरकारला म्हणजे पत्र पाठवून की बाबा प्रॉम्प्ट ॲक्शन घेऊन लोकांचे पैसे द्यावे असं सुद्धा पत्र आम्ही हायकोर्टामध्ये जोडलेले आहे. त्याचप्रमाणे रेवती मोहिते डेरे आणि चांडक साहेबांनी सुद्धा EOWला म्हणजे सांगितलं की ताबडतोब याच्यामध्ये एक्सपिडाईट करायची मॅटर आणि लवकरात लवकर लोकांचे पैसे द्यावे. तर त्यानुसार आज जे ACP जे त्यांची नेमणूक केलेली आहे ते नवीनच आता आलेले आहेत, त्यांनी चार्ज घेतला आणि ते चांगली व्यक्ती आहे. त्या व्यक्तीने म्हणजे आज FD होल्डरच्या म्हणजे फेवरेबलमध्ये रिपोर्ट दिलेले आहेत. तर सांगायचं म्हणजे की तात्पर्य असं की कुठल्याही परिस्थितीमध्ये रेड हाऊस फाउंडेशन माध्यमातून लोकांचे पैसे 35,000 FD होल्डरचे पैसे कुठल्याही परिस्थितीत मिळतील अशी आज आम्ही कोर्टाला म्हणजे विनंती करून आणि कोर्टाने सुद्धा ॲग्री केलं की याच्यामध्ये आम्ही पुढच्या तारखेपर्यंत याच्यामध्ये ऑर्डर करूया म्हणून सांगितलं त्यांनी. एवढं सांगतो.
रक्कम आणि शिल्लक
साधारणतः म्हणजे त्या प्रॉपर्टीच्या किमती वगैरे सगळ्या आमच्याकडे आलेल्या आहेत. तर मार्केट व्हॅल्यूप्रमाणे त्याची किंमतसुद्धा म्हणजे जी काही आता दिली आहे तर तीसुद्धा म्हणजे स्टॅम्प जे सेंट्रल बिल्डिंगमध्ये ऑफिस आहे तर त्यांनी ती किमती काढलेल्या आहे आणि त्या सादर केलेल्या आहेत.
DSK ला तयार आहे DSK या प्रपोजलला तयार आहेत का?
रेडी रेकनरचे जे रेट आहे,
DHKचा संबंधच येत नाही इथं, कारण तो आरोपी आहे. आरोपीला म्हणजे एकदा माल म्हणजे एकदा म्हणजे त्यावर 411चा हा सेक्शन लावलेला म्हणजे चोरीचा सेक्शन येतो. तर चोरीचा माल आहे म्हणजे FD होल्डरनीच कोर्टामध्ये जायचं असतं, म्हणजे कारण मुद्देमाल जो असतो त्यासाठी FD होल्डरलाच कोर्टात जावं लागेल. म्हणून आम्ही रेड हाऊस फाउंडेशनच्या माध्यमातून हां, आणि प्रोसीड्स ऑफ क्राईम आहे, म्हणजे त्यांनी म्हणजे जे काही 8,522 करोड गोळा केलेले आहे, तर ते म्हणजे that calls amount proceeds of crime, तर मनी लॉन्ड्रिंगचे चार्जेस त्याच्यावर आलेले.
प्रोसीड्स ऑफ क्राईम.
ते प्रिव्हेन्शन ऑफ मनी लॉन्ड्रिंगच्या केसेस जो चालू आहे त्यांना सुद्धा 900 करोड रुपये देणं आहे, म्हणजे टोटल म्हणजे याच्यामध्ये.
ॲडव्होकेट साहेब, ही पहिली केस असेल भारतातली की ज्यांनी असं केसेस केलेत आणि ते परत तुम्ही मिळवून देताय.
हो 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 हो.
परंतु रेडी रेकनरचे जे रेट्स आहेत, प्रॉपर्टीज जे तुम्ही सीज करणार आहात, तर ते इक्विव्हॅलंट टू त्यांच्या जे FD holders आहेत इक्वल होत आहेत का?
आता जे नाही, आता हा जो रेट दिलेला आहे तो 2020चा रेट आहे. म्हणजे जे रेडी रेकनर प्रमाणे दिलेले ते रेट्स आहे 20,002 जे त्याची किमती वाढू शकतात म्हणजे आज. आणि त्यातून लोकांचे पैसे म्हणजे जाऊ शकतात, म्हणजे काय FD होल्डरचे पैसे मिळू शकतात.
म्हणजे ते फिजिबल पण वाटलं पाहिजे ना की इन्व्हेस्टर
होऊ शकतं. हो. आणि सांगायचं म्हणजे तात्पर्य की आतापर्यंत EOWने आज जो रिपोर्ट दिलेला आहे तर कुठलीही प्रॉपर्टी अजूनपर्यंत रिलीज केली नाही. इव्हन ड्रीम सिटीची सुद्धा प्रॉपर्टी रिलीज केली नाही असा रिपोर्ट दिलेला आहे त्याने. आम्ही कुठलीही प्रॉपर्टी रिलीज केली नाही, म्हणजे असं आजचा रिपोर्ट आहे तुमचा.
काही लोकांनी चेकनी दिले पैसे, काही लोकांनी कॅशनी दिले.
त्यांच्या प्रतिनिधी मंडळाशी किंवा त्या लोकांशी तुमची चर्चा झाली का?
हो, आमचे आहे व्हॉट्सअप ग्रुप आहे, आम्ही कॉन्टॅक्टमध्ये आहे. काही लोक आलेले होते मुंबईमध्ये आज, त्यांचे लीडर आले होते, आम्ही कॉन्टॅक्टमध्ये आहे.
160
आमची मीटिंग झाली, YMCA मध्ये मीटिंग झाली.
हो हो हो.
हो, दीपक भाऊ आले होते.
दीपक मानकर आले होते.
डिपॉझिट केले होते, त्यांना अपेक्षा आहे की बाबा त्यांना व्याजासकट तर तुम्ही त्यांना रिटर्न्स कसं
हो.
देताना?
थोडं.
ऍक्च्युली 200 लोक मेले, ऑलरेडी एक्सपायर झाले.
एकाने आत्महत्या.
एकाने आत्महत्या केली. तर आता जे आज आम्ही हे ॲफिडेव्हिट दिले त्याचे रेकॉर्ड आहे आमच्याकडे आणि त्यांना पूर्ण पेमेंट व्याजसहित मिळणार आहे. हो ना. आणि आम्ही स्टेटमेंट देऊ शकतो की ॲसेट्स आहे आणि जरी कोर्ट आणि लोक म्हणतात की DSK दिवाळेखोर आहे, तसं नाही आहे. भरपूर ॲसेट्स आहे आणि ते आता आमच्या ताब्यात येणारे सगळे ॲसेट्स आणि आम्ही लिक्विडेट करून आम्ही विकून आम्ही देऊन टाकू आणि सरप्लस आम्ही बघू काय करायचं आहे. सरप्लस राहणार आहे.